पाऊस आला म्हणजे काय? पावसाळा सुरू झाला असं कधी म्हणायचं? मान्सून म्हणजे नेमकं काय? अनेकदा आम्ही हवामानाचे अपडेट्स तुम्हाला देत असतो, ते देताना काही शब्द वापरले जातात, काही फ्रेजेस वापरले जातात, त्याचा अनेकदा अर्थही आपल्याला माहीत नसतो. उदाहरण म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र, बाष्पयुक्त वारे वगैरे वगैरे. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत मान्सून म्हणजे काय, अंदाज बांधताना नेमकं काय माहिती असायला हवं हे आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय mumbai tak. काही अगदी सोप्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायला हव्यात. मान्सून म्हणजे काय? मान्सून म्हणजे फक्त पावसाळा किंवा पाऊस पडायला लागला की त्याला आपण मान्सून म्हणायचं, हे बरोबर आहे का? तर असं नाहीये. मान्सून हा एक शब्द अरबी भाषेतून मौसिम या शब्दातून घेतलेला खरं तर शब्द आहे, ज्याचा अर्थ ऋतू किंवा हवामान असा होतो. हवामानशास्त्रात याला वाऱ्यांची दिशा बदलणं म्हणजेच रिव्हर्सल ऑफ विंड्स असंही म्हणतात. पण साधारणतः पावसाळ्याला मान्सून असं म्हटलं जातं किंवा याला इंग्लिशमध्ये मान्सून असं म्हणतात, ते म्हटलं जातं. भारतात साधारण चार महिने चालणारा वर्षा ऋतू म्हणजेच मान्सून. मान्सून दाखल झाला असं आपण कधी म्हणतो हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की हवामान खातं हे नक्की कधी किंवा कसं ठरवतं की मान्सून जो आहे तो आता दाखल झालेला आहे किंवा मान्सून ऑनसेट ज्याला म्हणतात तो आता झालेला आहे, की असं कधी डिक्लेअर करायचं ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर मान्सून दाखल झाला असं म्हणताना तीन गोष्टी लक्षात घेतल्या जातात किंवा त्या घ्यायला हव्यात असं म्हणतात. पहिला मुद्दा असतो तो म्हणजे आतापर्यंत किती पाऊस झालाय ते. हवामान खात्याचे चौदा जे हवामान केंद्र आहेत दक्षिण भागातले, त्या स्टेशन्सपैकी किमान साठ टक्के स्टेशन्सवर जर two point five M M पेक्षा जास्त पाऊस हा सलग दोन दिवस झाला तर हा एक फॅक्टर जो आहे तो कन्सिडर केला जातो हवा म्हणजे मान्सूनचं आगमन झालंय की नाही हे ठरवण्यासाठी किंवा मान्सून मान्सून ऑनसेट जे आहे ते डिक्लेअर करण्यासाठी. ही स्टेशन्स जी आहेत ती केरळ, लक्षद्वीप आणि कर्नाटक इथं आहेत किंवा इथे ही चौदा स्टेशन्स जी आहेत ती आहेत आणि त्याच्यातल्या किमान साठ टक्के स्टेशन्सवरती सलग दोन दिवस two point five M M पेक्षा जास्त पाऊस व्हायला हवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे वेस्टर्ली विंड्स किंवा वारे. पश्चिमी वारे जे पश्चिम ते पूर्व असे वाहतात ते विशिष्ट वेगानं वाहणं आवश्यक असतं, म्हणजे वारे कमी उंचीवरून व्हायला हवेत, पहिली महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा वेग जो आहे तो सुद्धा ठरलेला असतो. त्यांचा वेग हा ताशी अठ्ठावीस ते अडतीस किलोमीटर इतका असायला हवा तर मान्सून ऑनसेट जो आहे तो डिक्लेअर करता येतो. तिसरी गोष्ट असते ती म्हणजे हीट. इन्सॅट या भारतीय सॅटेलाइटच्या डेटाप्रमाणे ओ एल आर मूल्य हे दोनशे वॅट्स प्रति चौरस मीटरपेक्षा कमी असायला हवे आणि त्याची दिशा ही पाच ते दहा अंश उत्तरेकडे आणि सत्तर ते पंच्याहत्तर अंश पूर्वेकडे असावी असं म्हटलं जातं. हे सगळे पॅरामीटर्स जे आहेत ते जर पूर्ण झाले तर मान्सून ऑनसेट डिक्लेअर केला जातो किंवा मान्सूनचं आगमन झालेलं आहे, मान्सून दाखल झालेला आहे असं म्हणण्यात येतं.
आता ओ एल आर डेटा म्हणजे नेमकं काय, तर ते सुद्धा आपण अगदी थोडक्यात समजून घेऊया. Outgoing long wave radiation, O L R म्हणजे पृथ्वीचा पृष्ठभाग, महासागर आणि वातावरणातून किती उष्णता येते किंवा किती उष्णता बाहेर पडतीये हे मोजण्याचं एक माप किंवा एक मेजरमेंट जे असतं ते O L O L R आहे. जितकी व्हॅल्यू कमी असेल तितका पाऊस जास्त होतो. आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन ही पृथ्वीतून अवकाशात परत दिली जाणारी उष्णता आहे. ते सूर्यप्रकाशाच्या एकदम विरुद्ध आहे, पण तो एक दिसणारा प्रकाश नाहीये, तर तो एक इन्फ्रारेड रेडिएशन आहे. ही उष्णता पृथ्वीच्या ऊर्जा हँडल करण्यात एक महत्त्वाचा भाग जो आहे ती निभवते, कारण ही पृथ्वीला थंड ठेवते. आता एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो विचारला जातो तो असा आहे की मग जर मान्सून लवकर दाखल झाला तर जास्त पाऊस पडतो का? तर असं अजिबात नसतं. मान्सून लवकर झाला तर जास्त पाऊस येणार किंवा मान्सून उशिरा दाखल झाला तर कमी पाऊस येईल असं अजिबात नसतं किंवा असं असं कुठलंही पॅरामीटर नाहीये. उशिरा मान्सून दाखल झाला तर कमी पाऊस पडेल हे ही समज जी आहे ती सुद्धा चुकीची आहे. ऑनसेट हे फक्त पावसाळा कधी सुरू होणार हे सांगतं, त्याचा किती पाऊस होणार याच्याशी काहीही संबंध नसतो. त्याच्यासाठी जे पॅरामीटर्स असतात ते अगदी वेगळे असतात. त्याच्यामुळे या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या आपल्याला मान्सून दाखल झालाय हे कशा पद्धतीनं किंवा कशाच्या आधारे म्हटलं जातं ते समजून घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं अतिशय महत्त्वाचं असतं. सो हे काही अगदी बेसिक टर्म्स आहेत ज्या तुम्हाला माहिती असायला हव्यात, कारण अनेकदा अवकाळी पाऊस येतो आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे मान्सून दाखल झाला किंवा पावसाला लवकर सुरुवात झाली, तर तसं नसतं. मान्सून कधी दाखल होतो किंवा तो दाखल झालाय हे ठरवण्यासाठीचं मेजरमेंट काय असतं, ते कसं सांगितलं जातं, तेच आम्हाला तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला जर आणखीन काही डाऊट्स असतील, तुम्हाला जर या विषयामध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला आणखीन असे व्हिडिओज बघायचे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा mumbai tak.